देशात गेली नऊ वर्षे सत्तेवर असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात नरेंद्र मोदी सरकारच्या जनविरोधी धोरणामुळे देशातील सर्वसामान्य जनता महागाई, बेरोजगारी व विषमतेच्या खाईत लोटली जात आहे. देशाची अर्थव्यवस्था पार रसातळाला गेली असून एकूण लोकशाही व्यवस्था धोक्यात आणली जात आहे. अशा परिस्थितीत हुकुमशाही पद्धतीचे निर्णय घेणाऱ्या आणि जनविरोधी धोरणे राबविणाऱ्या भाजपला सत्तेतून हद्दपार करणे हाच एकमेव पर्याय असल्याचे म्हणत आज नागपुरातील संविधान चौकात आयटकच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
में आके बात करो और बात तो तुमको करनी होगी, और बात तो तुमको करनी होगी.
हो गया क्या तेरा रेडी हो गया?
न्याय तो हमको दे देना होगा, नहीं दोगे तो लड़के लेंगे.
आज आयटक सकट जेवढ्या केंद्रीय कामगार संघटना आहे, भारतीय जनता पक्षाची कामगार संघटना बी एम एस सोडून देशातील सर्व कामगार संघटना आणि संयुक्त किसान मोर्चा यांच्या वतीने आज ग्रामीण भारत बंद आणि औद्योगिक हडताल संप हा देशव्यापी कॉल आहे. मोदी सरकारच्या कामगार विरोधी जनविरोधी धोरणाच्या निषेधार्थ आज देशभरचा शेतकरी आणि कामगार हा रस्त्यावरती आहे निषेध नोंदवण्यासाठी. म्हणून आयटक आणि इतर संघटना ज्या देशव्यापी संघटना त्या सर्व मिळून आजच्या या संपामध्ये सहभागी आहेत. प्रमुख मागणी हीच आहे की या सरकारने जे शेतकऱ्यांना मिनिमम सपोर्ट प्राईसची गॅरंटी दिली होती मागच्या तेरा महिन्याच्या आंदोलनात, ते पूर्ण करावी. यासोबतच या देशामध्ये जे असंघटित कामगार आहेत त्यांना किमान वेतन सव्वीस हजार दिलं पाहिजे, पेन्शन दिली पाहिजे, जीव जगण्याचा आधार महागाई कमी करण्यासाठी किमान महिन्याची पेन्शन त्या कामगारांना दिली पाहिजे. यासाठी तसंच इथे ई पी एस नाईंटी फाईव्हचे कामगार बसले त्यांना जे सरकारने आश्वासन दिलं होतं ते पाळलं पाहिजे. तसेच जुनी पेन्शन योजना बहाल केली पाहिजे, शिक्षकांच्या नवीन भरत्या जे रिक्त पद आहेत ते भरली पाहिजेत. यासोबतच जो कामगार इंडस्ट्रीमध्ये काम करतो, कारखान्यात काम करतो, त्याच्यासाठी जे चौवेचाळीस कामगार कायदे होते ते सरकारने रद्द केलेले आहेत, ते कामगार कायदे पुनर्स्थापित केले पाहिजे. या सर्व मागण्यांना घेऊन हा देशव्यापी हडतालचा call All India Trade Union Congress सोबत C T U Central Trade Union आणि संयुक्त किसान मोर्चा यांच्या संयुक्त कार्यक्रम आज देशभरात सुरू आहे.